नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला. तर अचानक मी जिंतीमध्ये कसा कशामुळं, तर तुम्हाला विषय माहीत आहे, मध्ये थोडा पांडू वैतागला होता आणि त्यानंतर माझे व्हिडिओ, पांडूचे व्हिडिओ, पूजेचे व्हिडिओ तुम्ही बघितले आणि त्यावरती काही कुठानं झाला तरी पहिलं आम्ही दाजीकडे येत असतोय, सुखाचा असो दुःखाचा असो काय असो. आणि दाजीमुळं आज कुठंतरी आम्ही भाऊभाऊ एकामेकाचं तोंड बघतोय, कुठंतरी एकत्र फॅमिली दिसतोय, कोणतरी धाक आहे पाठीमागे की दाप आहे किंवा समजूत घालायला कमी जास्त एक हस्ती म्हणजे आमचं दाजी. असाच एक प्रकार आहे. तुम्ही बघितला की पांडू ब्लॉगमध्ये काय काय बोलला होता काय नाही, की बोलत होता की पूजेशी लगीन करून चूक झाली, गाय केली. हो कुठं गाय केली, काय आमचं चुकलं तुझं लगीन करून, आम्ही चांगल्यासाठीच केलं ना तुझं, त्या वेळेला बिकट परिस्थिती होती, उलटं पूजा आल्यापासून तुझी प्रगती झाली. कदाचित लक्ष्मी असती, लक्ष्मीला नाव ठेवणं चुकीचं आहे. आम्ही जरी तिकडे व्हिडिओ ब बनवत असलो तर इकडं दाजी ताई बघत असतात, मग ते टेम्परेशनमध्ये जातात, टेन्शन येतं. आणि काल तर काय त्याचा टायटल मी वाचला, व्हिडिओ काय आत बघितलं नाही की पूजाला आता सोडून देतो, असे भिंगरी हरले हल्ले होते मित्रांनो की बाबा बायको काय शूटिंगसाठीच केली नाही, हा एक आवड आहे म्हणून करा तुम्ही एन्जॉय. पण ह्या गोष्टी मला चुकीच्या वाटल्या. त्या टायमिंगला दाजीने मला कॉल केला, दाजी बोलले तू कुठे आहे, मी म्हणलं घरी या. तू आजच्या आज म्हणलं जिंतीमध्ये ये, पांडूला पूजाला त्यांना मी बोलवलं आहे, जमतंय म्हणलं. मग जिंतीमध्ये मी आलो, माझ्या अगोदर पूजा, पांडू, सागर मला. आणि आज विशेष म्हणजे सागरचा बड्डे या भाच्याचा, मी माहीत नव्हतं, हे आज सकाळी माहीत झालं, तर त्याला पण शुभेच्छा दिल्या. आणि दाजीने पांडूला झालं, पूजाला झालं, समोरासमोर घेतलं, काय गोष्टी बोलल्या दोघं पण, आणि होयला होय केलं त्याने, पण बोलत नाही. पूजा कशामुळं झालं काय काय केलं तो?
मी बोलत नव्हते, नको म्हणले मी शूटिंग.
पण मी काय म्हणतोय तुला, नाही येत ही गोष्ट पहिली बोलायची नाही. आपल्याने जेवढं होतं तेवढं करा. मला सांगा आता एखाद्याला पूर्ण आशा असते की आता बायकोकडनं नेहमी कोणाकडनं अपेक्षा करून कोणाकडनं करणार. उलट उलट झालंय, माझी बायको मला म्हणते की प्रियंका रील्स काढू ही करू, मला वेळ नसतोय. आणि तुला पण आवड आहे, पण तू डायरेक्ट माईक काढून मला जमतच नाही, मला आवडत नाही असं माईक देऊन गेल्यावर त्यांनी काय करा, एकटा पडल्यावर होईल ना त्याला, बरोबर ना? हा असं नाही ना करायचं, करायचं ना. हा तुमचं धुणं भांडे काम हे समजा झाल्यानंतर तुम्ही करा शूटिंग, पण तुझी साथ गरज आहे त्याला. असं नाही एका म्हणायचं की बाबा मला जमत नाही, मी नाही करू शकत, बरोबर ना? हा मग आता काय, आता बोलतोय तुझ्या संग,
नाही बोलत.
मग जेवतो कसा ते?
हं?
जेवतो
आत्यांकडनं घेते जेवायला, आई दे जेवायला.
आई देते होय.
हा.
किती दिवस झालं बोलत नाही?
चार पाच दिवस झाले.
मग तुझं काम आहे स्वतःहून बोलायचं. शेवटी काय केलं तरी किती नवरा चिडेल गेला तरी बायकोने थोडं प्रेम दाखवणं किंवा खाली आपलं राग लोक साईडला ठेवणं आणि बोलायचं, मग त्याचा राग शांत. तू जेवढं नाही बोलशील तेवढं ताणच जाणार, ते बोलणार नाही. हे तर आता जिंतीत आल्यापासून पण बोलला नाही का?
नाही.
हा
नाही.
सांगितलं ही तेव्हा सकाळी पोहे दे म्हणला नाही काय केलंय नाश्त्याला.
मग मीच तर दिले की उचलून, कुठं काय बोलले तेव्हा तेवढंच.
तेवढं का मला मागितलं तरी ना मला नाही ना म्हणला ताय काय केलंय नाश्त्याला, तुला तर विचारलं ना. थोडा तरी फरक पडतोय की. हा?
आता ते दाजीने काय काय सांगितलं तिला समजून?
सांगितलं समजून, असं नको करत जा, होईन तेवढा प्रयत्न करत जा, साथ देत जा, तुमचाच प्रपंच आहे, तुमच्याच भविष्यासाठी चाललंय म्हणून, हा त्यांच्याच <coughs> लेकरा बाळांसाठी सांगितलं.
मग ते त्याला सांग म्हणावं काय आता रुसून हे करून आई जेव्हा वाढून हे तीन आता मग असं.
नाही सांगितलंय त्याला पण सांगितलंय, हिला पण सांगितलंय.
हां बाकी तू कुठलाही व्हिडिओ बनव, पण फक्त हिला घालून पाडून कुठलं बनवू नको.
हा.
आणि अजून ते पण व्हिडिओ त्याने बनवला की त्या कुठल्या पोरीचा ह्यात काय संबंध नाही काय नाही. हां तिचं पण काय नाव घ्यायची गरज नाही. त्याला आलं त्या कमेंट कोणती
नाही मी नाही बघितला व्हिडिओ बरं का. चल मी हे करते चहा, ती ह्याला चहा देते.
मी नाही ओळखत कुठलं.
चहा
बरं ठीक आहे. इकडं शंभू पण आलाय, बघितलं का? शंभू कुठे गेलता?
केक आणाय गेलतो आताच.
आणला केक?
हा.
केक आणला. आणि इथं पिवड्या झोपलाय.
आणि इकडं बाहेर आहे तुम्हाला सांगतो, मावस बहीण आली. तुम्ही कधी सागरची आई बघितली नसेल, ही माझी मावस बहीण आहे, सख्खी मावस बहीण आहे. तर दाजे वारले तुम्हाला माहीत आहे, बरेच दिवस झालं. आणि एक मुलगा होता सागर, दोन मुलं आहेत हिला. ते लहान मुलगा पण कावळे होऊन वारला. आणि <clears throat> आता दाजी आणि तो सागर दोघंच मायले. तर ही आज बड्डे होता, खास करून आकीला मी बोलवलं, म्हणलं ये तू, तर आपण समधी गोळ्या मिळाने पण करू. आले योगायोग, पांडू पूजाचं ही मिटवायला हे तर बोलवलं, त्यात तुम्ही आला. बड्डे पण मग जे बारामतीत करा ते हिथंच करू म्हणलं.
हम्म.
आले.
हा आली. सागरचा वाढदिवस आहे. ही पांडूचं यांची भांडणं नव्हती मला माहिती, पण आता इथं आल्यानंतर मग कळली.
हां हे उगा तक तक उग नवरा बाई रुसा रुसी फुगा फुगे हे.
हम्म. हा होय की. असं नाही करायला पाहिजे, पूजाने बी करायला पाहिजे त्यात, त्याला साथ द्यायला पाहिजे.
हां पूजेने भांडणं करायला पाहिजे मध्ये.
हम्म, पूजाने भांडणं नाही करायला पाहिजे, साथ द्यायला पाहिजे त्याला, व्हिडिओ हे बनवायला पाहिजे.
हां आता हिला नेतो बारामतीला, येते का बारामती? जा दोन तीन दिवस
हम्म, नंतर नाही ते आता.
आज राहीत.
हम्म, हम्म.
आणि इकडं दाजे पण आहेत. आता हे पण दाजेत माझे. तर ही आकी आणि ही जीच मोठी बहीण, बारकी बारकी बहीण सविता म्हणून माझी सख्खी मावस बहीण, त्यांचं मिस्टर हे दाजी कुगावला असतं चिखलठाणला.
बारकी.
तर दाजीकडे तिकडे जात असतोय. आणि नदी बोट आहे स्वतःची, मासं खायला तुम्हाला सांगतो बिंदासपणे.
कधी बी.
नदीचा रानच नदीत गेले या, बोट आहे घरचे. दाजी पण आले. दाजी पहिल्यांदाच आला असेल तुम्ही, पहिल्यांदा झालं.
हा, पहिल्यांदाच. अंड घातलंय का? अंड चेक केलं. चांगलं वातावरण आहे, मस्त आहे.
नाही, अंड घातलंय तशीच तिला अंड्यासहित उचलून आणले.
रात्री मुक्कामाला होतो आम्ही इथं.
हम्म.
दाजीने चिकन वगैरे आणलं होतं, समधी जेवलो, अशी पंगत बसली होती. प्लस मी आलो म्हणलं की
मित्रांनो, चहा प्यायला या.
तर मित्र येणारच इथं, तर काय विषयच नाही.
तुझ्या मित्राला अंड्यासहित कोंबडी,
भाऊ तुम्हाला सांगतो बुलेट घेऊन फाट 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 करतच तुम्हाला सांगतो आला.
कोंबडी अंड्यासहित दिली.
अंड्यासहित कोंबडी.
त्याला फक्त समजलं की सोमा इकडं आलाय, जीवरवरनं दुकान सोडून दुकान सोडून इकडं कापायचे का?
कोंबडी अंड्यासहित.
हा हा तर आला इकडं.
जाती.
आणि बाकीची सागर कुठे आहे का? कुठे आहे? गायला का इकडं बर्थडे बॉईजला का बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि मित्रांनो माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून माझ्याकडून सागरला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आयुष्य सुखी समृद्धीचं जावे ही ईश्वर चरणी प्रार्थना. शिट्या शुभेच्छा दे की.
हा हा दिले की.
आम्ही रात्रीपासून देतो या शुभेच्छा म्हणून.
हा हा इकडे बघा आता समधी नीट बघा.
एक सेल्फी मारला तर आहे आपली फॅमिली वाल फॅमिली इथंच आहे. गावात कोण कोण गेलंय सांग?
दाजी पांडतात्या,
अच्छी.
दाजी पांडतात्या गेले गावात.
केक आणला का?
हा, फ्रीजमध्ये.
कुठे आहे केक?
हो.
एक कपाटात आता केक ठेवलाय इथं.
कपाटात.
हा, मस्त केक आहे. चला तर सेलिब्रेशन कसं होतं सागरच्या बर्थडेचं बघूया आपण. प्रियंकाला यायचं होतं पण प्रियंकाला ॲक्च्युली मी आणलं नाही. प्रियंका, आय, वडील, राधू, ओम घरी ते यायचं होतं पण इकडं आणलं गेलं की आजारी पडते ते आणि उन्हामुळं लय दवाखान्यात पैसे गेले म्हणून नाही आणलं.
कोणत्या तरी ब्रोचा फोन होता तुझ्या.
जाऊ द्या म्हणला.
नाही.
व पळापळीने हे ते पाण्यात वातावरण चेंज झालं ना पाण्याचं पण तरी पण आजारीच होते, त्यामुळं नाही आणलं.
दोन तीन वेळा वाजला, नाही उचलला, म्हणलं नको.
तर यूट्यूब फॅमिलीला सांगा म्हटलं मी कुठं आहे, काय आणि कशासाठी आलतो. आता नाही तसं व्हिडिओ टाकणार पांडे, पण अजून रुसा फुगे आहे ह्या दोघांची. सांगितले दाजीने, आम्ही मी पण बोललो काय बोलाय ते काय नाही बाकी.
कृष्णा ग बस.
चला तर आता थोड्या वेळात आल्यानंतर सेलिब्रेशन करूया आपापल्या मार्गाने जिकडं तिकडं.
ग बस. तू
मी पण आज जातो बारामतीला. बाकी तुमचा सपोर्ट असा राहू द्या.
सरपंच बाहेर.
चला बाय. प्रियंकाचा व्हिडिओ बघा तुम्ही, काय किती उद्या केलाय का नाही घरी. मी नसल्यानंतर पाठीमाग काय व्हिडिओ बनवून टाकते तिच्या जीवाला माहीत. मी तर काय सांग, तपलं ती थंबनेल बनवायला शिकली आता. तपलं ती पिवळं अक्षर सुटा नाही तिला, त्या अक्षरात टाकते. काय व्हिडिओ येतोय काय माहीत. प्रियंकाने बघ काय <coughs> व्हिडिओ टाकलाय ती.
प्रियंकाने
हा काहीतरी काय केलंय काय मनाने का आता काय माहित, काहीतरी टाकलं असेल.
काय केलंय?
आणि आमच्या कृष्णाचा पण व्हिडिओ आला. कृष्णा कृष्णा राधूचा आमदार निवडणुकीचा मत मागा गेल्या ते, आणि तो पण कॉमेडी व्हिडिओ कृष्णाच्या गमती जमती या चॅनल बघा विसरू नका, फुल कॉमेडी आहे. तर चला बाय.
प्रियंकाच.